व सरले वर्ष सरला दिवस, सरले वर्ष सरला दिवस. सकाळी उठून मानसपूजा करावी अशी हाताचे दर्शन घेऊन मणी वासुदेव आणि धरणी मातेला प्रणाम करून कामाला सुरुवात होते. आपल्या सकाळच्या सत्रात नाश्ता बनवला, सोबतीला डबा भाजी पोळीचा नैवेद्य देवीला सकाळी घाईघाईने उरकून घेतले जाते. नातवंड आसपास सजलेली वारी सौ प्रमिला ब्राह्मणकर नारी. आलं गेलं पै पाहुणे वर्दळ असते, दिवस कुठे गेला कळत नाही. परत सायंकाळी कामाची सुरुवात. तुळस माता महापतिव्रता माझ्या गदारात घालून पाणी लावून चरणी पूर्वी मनोरथ. दिवा पाहुणी लक्ष्मी नारायण प्रसन्न होणं आशीर्वाद मिळे घरीदारी घरधन्याला आयुष्य मागते. ये लक्ष्मी बैस पाटी माझे घर तुझ्यासाठी, ये लक्ष्मी बैस बाजे माझे घर तुला साजे. रात्री झोपताना मात्र श्लोक मंत्र डोळे मिटून शांत झोप लागली. फावल्या वेळात वेळ काढून लेखन करून आनंदाचा क्षण अनुभवत काव्यलेखन कविता लेखन उपक्रम राबविले जातात, ते पण लिखाण करून आनंद घेते. स्पर्धेत क्रमांक पटकावला. लक्षवेधी पहिला, दुसरा, तिसरा क्रमांकावर बक्षीस व सन्मानपत्र घेऊन गौरवण्यात आले आहे. 8 मार्चला सरप्राईज गिफ्ट म्हणून वंदना गुप्ते यांनी सत्कार केला होता. राणी वर्मा, रोहिणी यतंगडी, भारती आचरेकर यांनी सत्कार केला होता. वेलणकर नेने साहेबांनी सत्कार केला होता. अन्नपूर्णा पुरस्कार मिळाला. चारोळी साम्राज्ञी प्रसिद्ध आहे. अनेक प्रकारच्या पद्धतीने उखाणे, गाणी, भजन, श्लोक, आरती ऐकणारे समाधान जीवनात व्यक्त करण्यात बरे होते. बऱ्यापैकी आवाज बोलेन, भाषण, कविता, गाणी, भजन, श्लोक, आरती गायली आहेत. यूट्यूब चॅनल आहे, आवडले तर नक्कीच कमेंट, सबस्क्राईब, शेअर, लाईक पटकन सांगा सगळ्यांना. अशी ही प्रमिला ब्राह्मणकर नारी गृहिणी असून इतर सर्व वरील नवीन लेखन गाणी करून ते गाऊन आनंद घेते. <clears throat> वैशाख शुद्ध तृतीया खास 3.5 मुहूर्तापैकी सण अक्षय तृतीया खाजी पितृऋणासाठी अक्षयदान. वाडवडील देवाघरी गेलेले पितर गवरणी जेवण खास दान दक्षिणा द्यावी अक्षय होते. घागर केळी घरा पूजन दिवस. लग्नाच्या गाठी बांधलेल्या जातात. घरदार गाडी बंगला खरेदी खास सोने चांदी संधी माळ जेवायला पुरण नैवेद्य दिवस. आमचे लग्न झाले अक्षय तृतीया. पहिली मुलगी गुढीपाडवा, दुसरी मुलगी दसरा आणि मुलगा बलिप्रतिपदा दिवाळी पाडवा दिन. 3.5 मुहूर्तापैकी सण आहे. घरात आनंदाचा क्षण, सोनेरी क्षण. डॉक्टर, वकील, इंजिनियर मुलांची आई सौ प्रमिला ब्राह्मणकर नारी. छान. सरल वर्ष सरल दिवस आनंदी क्षण साजरे केले. सुखदुःख सारे मजेत आहे. संपूर्ण वर्ष धावत पळत गेले. आनंद भरतो जीवनात. मुखी सदैव प्रार्थना देवाला. संस्कार संस्कृती शिकवली लहान सहान बालतरुणाला. आनंद सहाव्या नातवंडाची आजी सौ प्रमिला आजी मी झाले. संसाररूपी सागरी आठवण सुखदुःख सारे उदयास आले. आज तीन ऋतू बदलले आहे. थंडी ताप दरदरून घाम येतो. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा कडवटपणा जिभेवर रेंगाळतो.
अशी मी तशी मी, अशी मी तशी मी, सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. तर बघितलं की सरले वर्ष सरला दिवस आणि कसं गेलं आयुष्य, कसं काय झाले, कशी कवयित्री झाली, काय केलं, लेकींना तू काय शिकवलं. एक एक दिवस लेकीला आई हळूच बोले, रांधावाडा उष्टी काढा, दुसरे मी काय केले. लेक म्हणे हसून, लोक श्लोक ओव्या सुरेख गाणी तूच ना मला ऐकवलेत. स्वच्छ वाणी सुरळ शब्द भांडार तूच खुले केलेत. तुझा स्वयंपाक बघून बघून मलाही लागली गोडी, तुझ्यातली अन्नपूर्णा माझ्यातही आली थोडी. संस्कार वर्गात नाही आई जावे लागले आम्हाला, कसे वागे कसे बोलावे ठेवा तुझाच सर्वांना. नव्हते यूट्यूब नव्हते गुगल तरी काही अडले नाही, तुझ्यासोबत बोलताना गोष्टी कधी संपल्या नाहीत. सण सोहळे लग्नकार्य तुझे इव्हेंट मॅनेजमेंट, जमा खर्च देणी घेणी तूच शिकवली ॲडजस्टमेंट. आमच्या छोट्या दुःखासाठी डॉक्टर आमचा तूच होती, ओवाळ शेपा हरडा आजही असे माझ्यापाशी. तुझी रांगोळी तुझे भरतकाम कलात्मकता शिकवून गेले. काय माहिती नाही अशी किंवा सुंदरता या जेवणी आले. पही पाहुणा वाढव म्हणून कंटाळा आजही येत नाही. माणसं जोडण्याची कला जणू तू जगण्याचं भाग्य होई. तरी आई आता कसं का म्हणतेस, आयुष्यात मी काय केले तुझ्याशिवाय काय गं, माझ्यातले कळीचे फूल झाले. कोण होई कसा म्हणतात माहितीचा अधिकार कसा, जनलोकपाल उपयोग होईल प्रयत्न केल्याने होईल असा. आधी केल्याने पाहिजे असे, केल्याने होत असते नेहमी, वेळेवर घाबरगुंडी उडवू नये. काय करायला हवं आम्ही, घाई करायची नाही म्हणून आचरणात आणू शकतात. वेळ नसतो सदा सर्वदा आम्हा कार्याचा आढावाच करतात. देवावर विश्वास ठेवा हाच आनंदाचा जरा वाहतो म्हणे. कोणतेही काम उरकवून घेई आत्मविश्वास सदा परमेश्वराचे गोड रूप स्मरा. आठवण करा हृदयात नववर्षाचे हो स्वागत करून गुढी उभारू नवसाल. चैत्र प्रतिपदा भगवंत असे गुढी हुवी दिसे शुद्ध माही. कडुलिंब वृक्ष गोडी घालवितो मधुमेह जातो खास वैद्य. गाठी साखरेची बाळफुले वाहू सुंदरता पाहू गुढीमध्ये. मांगल्याची शोभा वाढवा गुढीची नवीन वर्षाची सुरुवात. नवीन पाठ नवा दिवस नवे सकारात्मक विचार. संस्कार संस्कृती शिकवी मंत्र जप ध्यान करा आरोग्य राखण्यासाठी. प्राणायाम योगासने दृढ निरोगी राहण्यासाठी. सकाळ संध्याकाळ शुभ सकारात्मक विचार करा. वाणी आणि लेखणीला आनंदाचा अनुभव भरा. काव्य कविता लेखनात प्रत्येक दिवस आनंदाचा. ध्यानी मनी नसतानाही दिवस जाई स्वानंदाचा. अशी ही प्रमिला तशी ही प्रमिला. Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर.